अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन येथे जेऊर बीट अंतर्गत परिसरातील गणेशोत्सव तरुण मंडळाच्या अध्यक्षांची कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते व अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणारा गणेशोत्सव शांततेत पार पडावा असे आवाहन अक्कलकोट दक्षिण सोलापूर स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांनी केले. बैठकीत शांतता समिती, पोलीस पाटील तसेच गणेश मंडळ व प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत पोलीस पाटील शिवानंद पुल्हारी, जेऊरचे अत्तारभाई शेख पोलीस पाटील तसेच पोलीस हवालदार अरुण राऊत, जेऊर बीटचे पोलीस हवालदार घंटे, पोलीस कॉन्स्टेबल माने, मंडळाचे कार्यकर्ते अध्यक्ष जेऊर, रामपूर, हंसगी येथील पोलीस पाटील व गणेश मंडळाचे अध्यक्ष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नाही, त्यांचा बी अधिकार आहे, ते सण साजरी करायचा. असं नाही की काहीतरी हे करणे आणि काहीतरी हे हे करणे. पुन्हा आणखी एक महत्वाचं सांगतो, ज्या गावाची मिरवणूक मस्जिद समोरून जाते, ऐका, पुन्हा सांगणार नाही, पुन्हा बोलू देणार नाही मी. काय सांगणार हो, एवढे लोक आहात तुम्ही. ज्या गावाची मिरवणूक गणपती मिरवणूक मस्जिद समोरून जाते त्या ठिकाणी शांततेत घेऊन जायची मिरवणूक, नाही तर काय त्या आगाव काय तर गालबोट लावून घेऊ नका. मग एकदा झटका बसला गावाला की पुन्हा गाव सरळ करतो मी, पुन्हा पुन्हा सांगणार नाही. सगळ्याला सगळ्या जस्त्याला त्याचा त्याचा धर्माबद्दल अभिमान राहतो, तो तो आपल्या धर्माबद्दल बद्दल आपल्या आपल्याप्रमाणे जे आहे ते चलत असतो. विनाकारण आपलं आपलं चालायचं, त्याला डवचू ह्याला डवचू, इथं उदाळ टाक, ज्या त्या पैसा घालू नका, डॉल्बीचं बुकिंग करू नका, पैसे घालू नका विनाकारण. साहेब आमचं स्क्वॉड काढणार आहे एस पी ऑफिस, मग ते स्क्वॉड येईल का देईल दणका, ते डीजे लाइटिंग करत आहोत गणपती डेकोरेशनला किंवा गणपतीला जे कलेक्शन येत आहे ते पण लाईन क्लिअर आहे का बघा, नाही तर ते करंट उतरायचं सगळं त्याच्यामध्ये काय व्हायचं. हा पुन्हा ते सगळे अध्यक्ष कामाला लागणार, गाव कामाला लागणार सगळं. हे चुका करू नका अध्यक्ष, हे सगळे जबाबदारी अध्यक्ष.
काय काय
तारा वगैरे वर केली की
आपण बघितलं तर बघा, ते परत खाली आलं, रोड हाईट गेले ना.
आहे का रस्ते? तो बीडीओ साहेबाला सांगतो, तुमचं ग्रामपंचायत सरपंच कोण आहे त्याचं काम आहे ते गावचे खड्डे बिड्डे बुजणे हे सगळं करून गेले, त्यालाही सांगतो. कुठल्या गावात अशी अडचण आहे का
साहेब माझ्या गावात.
संदर्भाने? म्हणजे पुन्हा आणखी समजा एस पी साहेबाची असेल किंवा आमचे महसूल प्रशासनाच्या वतीनं, तालुका प्रशासनाच्या वतीने एखादी मिटिंग लागेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला मेसेज देऊया, त्यावेळेस तुम्ही त्या मिटिंगला यायचं. तालुक्यात आपल्या लेवलला शहरामध्ये मिटिंग. पहिले मिटिंगची सुरुवात अशी करूया. गणेश उत्सव आपल्याकडे सत्तावीस ते सहा पर्यंत आहे आणि तुमच्या बऱ्याच गावामध्ये गणेश उत्सव जे आहे ज्यांचा परवाना दिलेले आहेत त्यांनी परवानगी करता अर्ज करायचे ऑनलाईन केले का सर्व गणेश मंडळांनी अर्ज? नका पैसा घालू नका, डॉल्बीचं बुकिंग करू नका, पैसे घालू नका विनाकारण. साहेब आमचं स्क्वॉड काढणार आहे एस पी ऑफिस, मग ते स्क्वॉड येईल का देईल दणका, ते डीजे.
तीस वर्ष डी I होऊन नऊ वर्ष झाले. ते वर्ष दोन वर्षामध्ये आमचं बी डी वाय एस पी होते, लई दिवस लागणार नाही. महाराष्ट्रामध्ये एक बारा जिल्हे झाले म्हणजे आता किती? बारा जिल्हे. आता ही अं,
तर बाई असेल तर त्या बाईवरती आणि त्या आतल्या पोटातल्या मुलावरती त्याचा इफेक्ट पडू शकतो. जागेवरती हार्ट अटॅक येऊन त्याचा अपघात होऊ शकतो. मग जे आपल्याला अपेक्षित आहे की ते डीजे महत्वाचं ठरवून दिलेल्या ठिकाणी मूर्तीचं विसर्जन करा. आणि त्या उत्सवाच्या दरम्यान कोणतेही धार्मिक धार्मिक कुठलेही म्हणजे सोशल मीडियावरती म्हणा, पेपरमध्ये किंवा काय मोबाईलवरती म्हणा, काय धार्मिक कुठले असे अघटित कृत्य होणार नाही त्याची दक्षता घ्यायची आहे. गोष्टी समजल्या? समजल्या ना?
डॉल्बीचं हे करायचं, हे पण बंद करायचं आहे.
आणि
आणि गणपती आपण विसर्जन करताना मिरवणूक करतो आणि डॉल्बीचा उपयोग करणार नाही. कुठे कोण बेस बेस लावून वगैरे कुणाला पण गावातले वयोवृद्ध वयोवृद्ध लोकांना आणि पेशंटांना पण कुठल्याही प्रकारचं तक्रार नाही घेत आहे.
दोन बेस दोन बेस दोन टॉप याला परवानगी आहे.
म्हणजे आता आम्ही बुकिंगसाठी ऑलरेडी आता बुकिंगसाठी ऑलरेडी आम्ही पैसे दिलेले आहेत
बुकिंगसाठी त्या डी जे आम्ही लावणार म्हणजे त्याला आम्ही पैसे भरलेले आहे. बुकिंगसाठी आम्ही पैसे भरले आहेत तीस चाळीस हजार. आता ते पैशाचं काय करायचं सर?
ते पैशाचं कसं डीजे लावल्यामुळे उदाहरण सांगतोय का, सर्व जर बाई असेल तर त्या बाईवरती आणि त्या आतल्या पोटातल्या मुलावरती त्याचा इफेक्ट पडू शकतो.
जो दोन बेस दोन टॉप तर लावू शकतो ना आम्ही.
जागेवरती हार्ट अटॅक येऊन त्याचा अपघात होऊ शकतो. मग जे आपल्याला.